नमस्कार, Shiva News Channel मध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
उद्योजक वज्रकांत सदलगे यांचा सत्कार. एक्संबा येथील बिरेश्वर कोऑप सोसायटीच्या संचालकपदी निवड झाल्याबद्दल निपाणीतील कापड उद्योजक वज्रकांत सदलगे यांचा सत्कार करण्यात आला. आमदार शशिकला जोल्ले व माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले यांनी त्यांचा सत्कार केला. उद्योजक सदलगे सध्या वीरशैव समाज निपाणीचे अध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. त्याचबरोबर दानम्मा देवी कॉन्व्हेंट शाळेचे अध्यक्ष, दानम्मा देवी ट्रस्ट, समाधी मठ संचालकपदी म्हणून सेवा बजावत आहेत. ते सामाजिक सेवेत अग्रेसर असून कोरोना काळात अनेक गरजूंना त्यांनी मदतीचा हात दिला आहे. बिरेश्वर सोसायटीच्या संचालकपदी निवड झाल्याने त्यांचं सर्वत्र अभिनंदन होत आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.